का हो शांताबाई, आंब्यावाला दिसला का हो? उद्या वट सावित्री आहे म्हटलं आणि आंबेच नाहीत बाई ना. हां, आंब्यावाला आला का इकडं? नाही ना हो माई, आंब्यावाला आलाच नाही हो बाई. हां, सांग बरं, उद्या वट पौर्णिमा आहे, पहिले आजच तयारी करून घ्या लागतात बाई. माझ्या तर आजच पुरण टाकून घेतलं. हां, आई म्हणे मग आपल्या तयारीला टाईम भेटत नाही म्हणे, आजच पुरण वाटून उठून म्हणे फ्रीजमध्ये ठेवून देऊ. हां, उद्या म्हटलं डायरेक्ट म्हणे पुरणाच्या पोळ्या बनवणं होतात, तर उद्या काही होत नाही पुरण टाकणं. मायसून तर म्हणते बाई, हा आई राहू द्या म्हणते, काय पुरणाच्या पोळ्या करू नये म्हणते बापा, शिरा भाजू म्हणते आणि बस झालं. हां, पुऱ्या आणि शिरा असं करू म्हणे आणि आलूची भाजी करू म्हणे उकळेल. हां, आम्हाला तयारीला टाईम भेटत नाही तर पुरणाला कुठं टाईम भेटेल? अशी हरकायची सून आहेच नाही बाई ना माई. राहू दे भेटले बाई मला, हां, कामापासून वाचतेच नाही रा, त्याला पुरणाला टाईम लागते. हे बरं आहे, शिरा घेतला, तूप टाकलं, रवा भाजला, हां, साखर टाकली, हलवला, ड्रायफ्रूट टाकले वरून की झाकून ठेवून दिला, झाला शिरा म्हणते. भातच करते वरप्याला वरपा, पार्लरमध्ये जा लागते म्हणते संध्याकाळी, तर पुरण काही करू म्हणते. हो ना माय, माहिती मेहंदी काढायची राहिली बाई ना. हां, कोणी काढून द्यायला नाही बाई मेहंदी. हां, माई पोरगी होती तर मस्त काढून देत देत होती मेहंदी. तिचं लग्न झालं बाई मा पोरीचं, तेपासून लयच वांदे झाले म्हटलं. नाही तर डोक्याला मेहंदी लावून दे पोरगी, पायाला लावून दे, हाताला लावून दे. हां, आता कोणी दोन हाताला मेहंदी द्या बाई काढून कोणी. हां, का हो पार्वती देशील का हो काढून? नाही हो माय, टाईम कुठे आहे बापा, का टाईम कुठे आहे? माझा टाईम नाही म्हटलं, मला ते मेहंदी काढायची आहे. मीच तर पार्लरमध्ये जाऊन काढवली, निशाच्या पार्लरमध्ये जाऊन मेहंदी काढवली बापा मी. हे म्हणून घेणं टोले, याले म्हणा त्याले म्हणा, देतं का सुशीला, देतं का मीना, देतं का टीना, एक जण नाही काढून देत नाही मेहंदी, एकीने रोग येत नाही. सगळे म्हणतात आमच्या तयारी बाकी आहे, आमच्या तयारी बाकी आहे. हां, पार्वती काकू तू कधी मना मदत करू राहिली. तर जाऊ दे बापा, पार्लरवालीला मी दीडशे दीडशे रुपये हात देतो बाई एक, हा तीनशे रुपयात मेहंदी काढून घेतो. हां, काय रे पाहा लागते माई, वर्षातून एक सण आहे सुहागणीचा, हां, वड सावित्री सजणं सवरणं या दिवशी सजू नाही तर काय बारा महिने सजतो काय? जाऊ गेले बाई तीनशे रुपये, मी काय पाहत नाही बापा. हां, म्हटलं तीनशे रुपयात मेहंदी दोन हातावर, अशा हा हाफ हाफ हातं आणि पायाचे कांडे गिंडे रंगून देतात आणि पायावर तुम्ही काढून देतात, झालं तीनशे रुपयात नाही.
सांगू माय, तीनशे तीनशेची मेहंदी काढतं का हो पार्वती तू? नाही बाई, माय तर जमत नाही हो माय. एक कोण आणून घेतो बाई, गोल गोल टिप्पे काढतो, त्याला रंगून घेतो, झालं. तीनशे रुपये तर मग माणसाची मजुरी आहे माय. हां, मला तर म्हटलं गोट्याचा बाप चांगला कांटे धरून काढून आली तीनशेत मेहंदी. <laughs> म्हणून गोल गोल बुंदे बुंदे काढून घेतो बाई हातावर. हां, दो दोन मधात टिप्पे काढतो गोल गोल, अंगुठे रंगून घेतो. हां, मग कोण्या कोण्यानं झालं मेहंदी माई.
हो हो माय बुचे, बरोबर आहे तुझं. हां बाई, जेवढे आपले पाय आहे तेवढे चादर ओढायला पाहिजे. तीनशे रुपये कम झाले का माय? नाही हो माय, मी पार्वती संग सहमत आहो बाई ना. हां, यांच्यासाठी उपास करतो या माणसासाठी आपण काय तीनशे रुपयाने गेलो काय? एक शृंगार आहे बाई मेहंदी म्हणजे, मेहंदी तर काढाच लागते. या माणसाला एवढे करू शकत नाही आपल्यासाठी, यांच्यासाठी उपास करा तपास करा. हां, हे माणसं कोणता पकडतात आपल्या लंब्या उमरसाठी? एक तर उपास करत नाहीत, आपणच करतो त्यांच्यासाठी, हरतालिका करतो. हां, ते नाही होतं म्हटलं हे वटपौर्णिमा पुजतो, वट पुजतो, किती करतो बाई ना आपण, उपास पकडतो, तपास पकडतो.
त्या दिवशी मिठाचं काही खात नाही, हे करत नाही, ते करत नाही, किती नियम पाडतो. आणि ते माणसं काय करतात? काही नाही करत. मग काय तीनशे रुपये मेहंदी काढायला देऊ शकत नाही आणि पाचशे रुपये काय मेकअप द्यायला करू देऊ देऊ शकत नाहीत का? नाही नाही बाई, मी त्या माणसाला पहिलेच म्हणतो, हा बापा मला तीनशे रुपये द्या, तुमच्यासाठी उपास पकडू राहिली मी. <laughs> जाऊ द्या बाई, सुशीला म्हणा एक पार्वती हात जोडले माय दोघीले. बरं आहे हो माय, बरं आहे. आणि तुम्हाला शोभते बाई हे गंधे, तुम्ही करत जा. हां, तुम्हाला शोभते बी असं कामं. हो माय, सुशीला आणि मी एकाच येत आहो है ना सुशीला? हो बाई, नवऱ्याला लुटायमध्ये ना. <laughs> पण बाई ना काही आणता आंबे, आंब्याचा लेटी प्रश्न पडला बाई मला. हां, टाईमावर नाही होत ना, तयाऱ्या करा का आंब्याला जाणं. आता गोल्याला म्हणून पाहा लागेन बाई ना. हा गोल्याही नागडोळ मोडते हो बाई, काही जात नाही माहिती. आता आपले उपास बाई ना, आपली पूजा, आता आपल्याला तयारी करावं लागतात. आता पाहा लागेल बाई जाऊन. हे चौकात आहे ना, चौफुलीवर इकडं दुकानं लागतात ना भाजीपाल्याचे, तर आंबे असते वाटते. आता वड सावित्री आहे तर आणले असते ना आंबे, पाहा लागेल जाऊन चौकालो. आई माय किती भारी आहे बाई भाजीपाला. आंबे तेवढे मोठे घेतले ना, काय घेतले काय माहीत. हां हो माय, उद्या वड सावित्री आहे ना बापा, हा तिघींले लागतील ना आंबे. आता आमची लहान देराणी बी ना आज गेले भाऊजी घ्यायले, प्रेम भाऊजी गेले घ्यायले. उद्या इथं वडसावित्रीची पूजा करायला लागेल ना, तिची पहिली वडसावित्री लागेनच बाई आम्हाला. सात सात आंबे तर आम्हालाच लागतील बायांच्या वट्या भरायले. बरोबर आहे, म्हणून घेतले वाटते बाई एवढे आंबे. मला वाटलं ह्या हेला ना एक सामान नाही उचललं बाई ना. बापरे ताई, का मग हातले गळले ना हो माय, घ्या ना हो थैला, हा किती भारी आहे, हे काय कोणता पकडा. अहो वहिनी, तुम्ही माझे नाव नोटीस नाही केलं का? माझ्या नावाचा अर्थ तुम्हाला समजते तरी काय? नाजुका, मी नाजूक हाव म्हणून माझ्या आईनं माझं नाव नाजुका ठेवलं. लहानपणापासून मी लय नाजूक होती, मला काही सहन नाही होत बापा, काही उचलणं खाचलणं सहनच नाही होत, हातच दुखतात माझे. हां तुम्हाला माहीत आहे, म्हणून तर माझ्या मम्मीनं माझं नाव नाजुका ठेवलं. हो की नाही का मम्मी? हां नाजुका का बरं ठेवलं तू माझं नाव? हो माय, हां माझ्या पोरीचं नाव नाजुका काऊन ठेवलं माहिती आहे का? तेच तर कारण आहे म्हटलं नाजुका नाव ठेवायचं. पहिलेपासून लहानपणापासून नाजूक आहे तिले, मग काही सूट होत नाही. उलटी दाबली ना म्हटलं झालं जातं ते चिमटा घेतला तिले, म्हणून तेवढी नाजूक होती. काही उचलणं खाचलणं होत नाही बाई. पाय बरं मी थैला उचलली, तुला दिला एक थैला उचलेले, ते नाजूक आहे म्हणून. मॅट वानाच्या दोघी जणी याने मीच दिसली उल्लू बनवेले. नाजुका कोणत्या अँगलला नाजुका आहे म्हटलं. सात आठ पोळ्या खाऊन घेते, नाश्त्यात तीन पोळ्या जाते. मग नाचुकले पोहे केले तर चार प्लेट खाते, आम्ही खातो एक प्लेट, हे खाते चार प्लेट. काची नाजूक आहे ढोंगिली, कामं नाही करायची ते सांगत नाही ऐदी. का गं मम्मी, या बायांना काही कामं नाही का हो? नुसत्या उभ्या राहतात अशा रोडावर. काय काम आहे तो नाजूक त्यांले, हे काम सोड. हे शांती सगळ्यांची लीडर आहे म्हणून तर मला पटत नाही शांती बी. आता ते काय त्या अर्चनाचं कन्यादान केलं म्हणून तालमेल वाढले, नाही तर मला बिलकुल पटत नाही ते. आहे शांताबाई निराग तोंडाची आहे, जरा बाया घेऊन उभीच राहते बाई, काय करतात काय नाही तर. आई माय यांना आणले वाटते बाई आंबे. ओय ओय निर्मला कुठे चालली हो माय? आता इनबाई झाली ना. हो इनबाई, इनबाई वा. कायची इन आणि गिन हो माय, मी इन गिन नाही हो बाई, पहिलाच नातं लावा माय. हे जे दोस्तींचं नातं आहे, दोस्तीन म्हणतात मला तू तेच बाई बरं बरोबर नातं आहे बाई. इन गिन नको बनू माय शांताबाई मला तू, हे इन गिन नको बनू माय, फालतूचं मान सन्मान नाही पाहिजे मला.
आता काय करा बाई, कन्यादान केलं ना अर्चूचं मी म्हणून म्हणून राहिली तुले. म्हणजे कायच नाव आहे माय, कायच नाव आहे त्या कन्यादानाची, त्या अर्चीची. मला नाव घेतलं तर चिरड येते, फालतू निरा बकवास करते ते शांताबाई. चाल बरं नाजो का चालव माय, रिकाम्या नाही आम्ही, कामा धंदे आहेत बाई आम्हाला, तुम्ही ह्या रिकाम्या बाया म्हणून गोष्टी करू इथं उभ्या राहून, त्याला बायांना रिकाम पण असते काय? हे चला माय चला. लेस हेडगावते बाई निर्मला, काय समजते काय मी स्वतःले, निरा हेडगेपणा करते, निव्वळ हेडगेपणा. हां हिला काय आम्ही रिकाम्या दिसतो का? का हो निर्मला बाई, आम्ही काय रिकाम्या दिसतो का हो तुले? आम्हाला रिकामे आहे फक्त बाई ना, आम्ही आता आंबे आणायला चाललो होतो तो बसलो मग उद्या वटसावित्री आहे त्याच्या गोष्टी करत.
आंबे वाटले आणले वाटते बाई. हां का आंबे आणले वाटते?
हो हो घेतले ना आंबे घेतले. आई माय काय रुपये किलो घेतले हो आंबे? मम्मी शंभर रुपये किलो सांगू नको हा, दीडशे रुपये किलो सांगशील नाही त्यांना वाटे आपण ते घटिया क्वालिटीचेच घेतले का आंबे, जे सगळ्या बाया घेतील. आपलं स्टँडर्ड मेंटेन कर. हां हा दोनशे रुपये किलोवाले घेतले आम्ही, दोनशे रुपये किलोवाले. आता बापा दोनशे रुपये किलो कोणते आंबे आहेत यांले? काही बोलत राहतात माय भवंडर एक नंबरच्या खोटाड्या. का हो दोनशे रुपये किलो कोणते आंबे आहेत माय? शंभर रुपये किलो तर गंजी लागेल आहे बाजारात आंब्यांची, आणि तुम्हाला कोणते दोनशे रुपये किलो? हां इथून आणले ना समोरच्या मार्केटमधून, अकोल्याला तर काही गेल्या नसाल हापूस आंबा आणायले, हा, इथून घेतले ना आंबे. शांताबाई त्या आंबा चौकशा केल्यापेक्षा जाई ना, हां तिथं तोंड मारणं, तिथं पाहिनं. हां तो एक माणूस होता तिथं, एक ते जर चांगले आंबे होते, आता ते गठ्ठ्याने पडेल ते शंभर रुपये किलो, ते खातो का आम्ही? आम्हाला चांगलं पाहिजे क्वालिटीचं. तो माणूस तर गेला बी. हां स्टँडर्ड लोकांना पहिलेच आंबे घेऊन घेतले. हां आता गावठी लोकांसाठी आंबे आहेत तिथं, जा घेऊन घ्या तुम्ही. चालू नाजू काय लय स्वभाषा करते हेडघ्या तोंडाची. जाऊ दे तिकडं, मला काय कामाला काय करावं लागते, हिचा मोठेपणा हिच्या घरचा. अय वय वय निर्मला, हां उद्या वटसावित्री आहे, अर्चना येऊ राहिली का नाही? पहिले वटसावित्री आहे ना तिची, गेला का बावडा घ्यायले? हां प्रेम आणि ते चालले ना आदित्य, गेले नाही काय का गेले सकाळीच? हो माय शांताबाई, कन्यादान गेलं म्हणतो ना बापा पोरीचं त्या अर्चनाचं, आम्हाला काय विचार राहिली? फोन कर अर्चना विचार, प्रेमले विचार, माय नको सोडू मला. चालव नाजू काय चालव आहे, चाल काय पावलेली. ए मी काय म्हणतो ऐकू येते का नाही तुले सुनबाई? हो हो आता बाई चला चला. मम्मी फालतू टाइमपास कसा करावं लागते ह्या फालतू बायाकडून शिकवून घ्या. शांता काकू जाऊ द्या, काही नाही, माझ्या सासूला थोडी तमीज नाही, ननद तमीज नाही. हो हां अर्चुला आणायला गेलेले आहेत, हां देवरजी गेलेले आहेत अर्चुला आणायला. बस आता संध्याकाळ लोक येतात असते. हां आदित्यजी आणि माय भाऊजी प्रेमजी दोघे जण गेले आणायला अर्चुला. लेस बाई कशा राहता हो तुम्ही त्या घरात नाही, लेस अगाव आहे ना निर्मला बी आणि पोरगी बी बाई, या पोरीनं तर सुधारावं माय. हां जवान आहे कुवारी आहे, आज ना उद्या लग्न होईल, नवऱ्याच्या घरी जायला लागेल, तशीच वागीन का माय? दोन दिवस टिकणार नाही हो बाई हे. हां दोन दिवस काय तिसऱ्या दिवशी घरी तुमच्या हजर आहे. हो ना बापा काकू, आता काय करावं, मजबुरीने राहावं लागते आम्हाला. हां नवरे आहेत बाबा ऐकणारे तर राहाच लागते. जाऊ दे आता तिकडं, आता उद्या वटसावित्री आहे, उद्या होतील मग भेटा आपल्या, बोलू मग निश्चितपणे. हां येतो मग आम्ही पूजेला.
तू सु तुम्ही सुना चांगले आहे बाई त्या घरात नाही. हे सासू ननद तर एकदम बेकार आणि ती दुसरी ननद तर अजून याच्यापेक्षा खराब आहे, नाजुकापेक्षा बी बदमाश आहेत बाई दोन्ही नंदा. जे सासू तर सासूच आहे. बरं माई, तू तू- तुम्ही सुना चांगले आहे. ये जा बाई पूजाले हं, तिथं बोलू अर्चू संग बोलू तिथंच होईन आता. हां हां जाय माई, ती सासू बोलेन नाही तर अजून. वहिनी तुम्हाला आवाज देत आहे आई, येता की नाही का तिथं थांबता? शांता कुठे घरी जाता का काय? आला हो माय, आला तुला आदेश, जाय बाई. हो हो काकू चला येते. हां बाय. हो हो माय बाय. पहा ना जवायची किती हाजी हाजी करणं चालू आहे. हं, आता लोक त्याला गोसत होते त्या प्रेमले. आता बापा बापा बापा, हां पंचपक्वान्न बनले त्याच्यासाठी छप्पन भोग. वा रे वा, डोगळे स्टँडर्डवाले लोक, माझ्या सासुरालवाले लय डोगळे आहेत बाई. माझी सासू बी माझ्या सासरा बी. हं, तिला एक सेप नाही करीन, तिला एक सेप नाही करीन. म्या म्हटलं होतं सोडला माझ्या जीवाचा का कायचा माय इथं निरा राजाला नवाईन प्रदाले दिवाई असं तर करू राहिले तालमेल निरा. हं, आणलं जावायला हरी बापा बापा बापा, इले गजरे आणले, हां सोन्याचे दागिने आणले बनवून. बापा बापा बापा, किती थाट झालं महाराणीचे पानं, कशी गुल्लू गुल्लू हसू राहिली नवऱ्याले पाहून. हं, आमचे नाही एवढं ताल करत कोणी. हं, माय माय बाप मा माहेरातून कोणी आलं तर भाजीन पैसे काही बनवत नाहीत. याले पानं छप्पन भोग आणि काय काय ताल चालू आहेत. इतक्या मिठाया काही पाहिल्या नाहीत नाही, तेवढ्या मिठाया ताटात आहेत त्यांच्या. आणि काय काय बनवलं बापा बापा बापा, आणि काय आहे माझं नावं येत नाही बापा, एवढं बनवलं यांना. हां तीन वाजतापासून उठेलात काय पायटीपासून कारोडा. हां काय तोंड्या उठलेले आहेत तीन वाजतापासून चालू आहेत ते चमचे आलो ना. मी पाऊस राहिली बरं, पाऊस राहिली मी तीन वाजतापासून आहे म्हणजे चालू आहे दरिंद्रांचं काय बनवू राहिले आणि काय नाही. काय जवाई आला का कोणत्या प्रधानचा राजा आला काय समजून राहिलं मला तर.
होय सगुना चूप आहे ना, माजुली गेले तू माजलेपणा करेल का वा, नाटक करेल जास्तीची. चुप बस एकदम. हं? जवळ आहे तुझ्या घरचा, ते माझी बहीण आहे अर्चू. हा त्याचा नवरा आला, आजा सत्कार करणं आपलं काम आहे. तो काही केलं तर नाही, पण हे सडेल तोंड आहे ना, हे सडेल तोंड असं सडेलच राहू दे. तुला म्हणून राहिलो या तोंडाला चांगला कर. पण तू जर आता चबरली आणि काही जर बोलली पाहुण्याच्या सोबत, हा तू पाय एवढी भजनपट्टी करीन, एवढी भजनपट्टी करीन तर बापानं काय करू तर आबानं नशीन मारलं, समजलं ना? तोंडाची घडीन हातावर बोट नाही पाहिना आहे तुले, चालेल जायच्या रूममध्ये.
काय बापा अत्याचार करू राहिले मावर, बहिणीला चांगलं पाहतात बायकोला चांगलं पाहत ना. हं, असे कोणते आहेत तुमच्या लोकांचे हे?
पाय तमाशा करू नको, ते हात जोडतो नाही तर मी तुझे हात जोडून नाही तू पेटाईला करीन. पाहुणे गेले भुकात आणि तूही गेली मग. हा धप्पा धप धप्पा धप तुला कांडत बसून बरं आवरणार नाही मग कोणालेच, धप्पा धप मारीन तुला मी.
बाबू सूरज थांब रे बापा, थांबव माय, हात जोडतो ते थांबतो बी. हं, थांब रे राहू दे सूरज, ते तर आहेच नाही संतानी, तू थांब बापा. सुनबाई तुझे पाय लागतो माय, दोन जीवाची आहे बाई, अशी काऊन उत्मात करू राहिली हो तू, कायला बडबड करू राहिली? तुला माहिती आहे ना सूरजला पटत नाही. चुप बस ना माय, चुप बस ना. आता बापा मग मना नाही बडबड नाही करू शकत का मी, मना सगळे नाही बोलू शकत मी. मला तर का म्हणलं बापा तुम्ही लोकांना का म्हणला, मी इथं हाऊस खाऊन तुम्हाला असं वाटते. जा समोर पहा, पिक्चर तिकडे चालू आहे, इकडे नाही चालू. माय थोबडे नका पाहू दोघंही माहिती गं जाई पाहिलं तुम्ही मला बोलत राहतात. बाबू सूरज राहू दे, नाही नको लागू तिच्या. इकडं पाय पाहुणा आहे, चांगलं नाही वाटत. माय पोरगी काय हो माय, आज पाय झाली पूजा गिजा सगळं केलं, हां सगळे झाले रीतिरिवाज आमचे. मग आता जेवण खावणं केले की निघतात ते. आणि त्या घरी काय राहायला आले का आपल्या घरी? एक रात राहून राहिले ते चालले आता. ते तोंड फुगून काही शोभत नाही तुले सो सगुना, ते तोंड फुगून शोभत नाही. त्या संग मग बोलतो तू आता चुप राह फक्त मेहरबानी करून. ऐ सुरजा इकडे पाय, तिच्याकडे नको पाहू, राहू दे.
चूप राहण्यात नाही, चांगलं बोलण्यात तरी भलंही आहे. चांगलं बोलू शकत नाही तर बुरं बोलू नको, चुपचाप राह फक्त. बापा बापा बापा, साली साहेबा, हे जेवण बनवलं माझ्या एकट्यासाठी जेवण आहे का पुऱ्या गावासाठी जेवण बनवलं बा एवढं सारं? आधी हे आधी कुठे गेला रे?
<laughs> तुमच्या साल्यांचा कमाल आहे हा. हा तुमच्या साल्या म्हटलं तीन वाजतापासून कळईत हरवणं चालू आहे त्यांचं. किती स्वयंपाक बनवत आहेत त्या, हे बनवू का ते बनवू. काल निव्वळ दिवसभर त्यांना डिशेसचे नाव असले, कोणती डिश बनवायची, काय काय करायचं. कालच त्यांनी सामग्री पूर्ण इकट्ठा केली प्रेमजी तुमच्यासाठी. म्हटलं अं, रात्री तीन वाजता पण चालू आहे पकवान बनवणं त्यांचं. दोघी जणी, अजून दोघी जणी होत्या, त्या गेल्या वाटते. हां, तुमच्याजवळून चांगला मोठा नेक घेतील ते, एवढं मोठं बनवलं तुमच्यासाठी.
बनवलं का? हा, माया भाऊ कुठे गेला? माया भाऊ कुठे गेला? आदित्य, आदू, हे रे बा, हे एवढं कोण संपणार? एवढं मला धकीन का? माझा भाऊ कुठे गेला?
<laughs> भाऊजी, <laughs> जीजू, तुमचे भाऊ तर म्हटलं बसले. हा, त्यांना आम्ही पहिलेच एवढं चाललं टुसू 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 टुसू. तुमच्या यादी जेव्हा पूजा चालू होती तेच त्यांना आम्ही टुसू टुसू चाललं. ते काय खातात आता? <clears throat> आधीजी या या या, तुमचे भाऊ बोलावत आहेत तुम्हाला, या पालकांना बांधून बसा इथं आणि जीव लागा. हां, या या या. हो ग बाई, हां भाऊ भावाला सपोर्ट नाही करेल तर कोण करेल? या या आधीजी या. हां, थोडासा सपोर्ट करा, हां तुमच्या भावाला सपोर्ट करा खाण्यामध्ये. हां, आणि बघा अर्चू, तू सपोर्ट नको करू भाऊजीला. हां, एकट्यांना खाऊ दे. <laughs> अरे बाप रे बाप. होय दा दादा, तू लाईटमध्ये नको घेऊ बरं साल्यांले. हां, त्या साल्या म्हटलं रे भारी आहेत बुवा. दादा जवाई तू आणि मला एवढं ठुसू ठुसू चाललं रे बाई ना, एवढं ठुसू ठुसू चाललं हां की मला आता चालावं नाही वाटलं. हां, एवढं मी पहिली बार जेवलो. हे खा ते खा हे खा ते खा, हां खा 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 खा. बापा नाही, ते मला जेवण पाहावं सुद्धा नाही वाटू राहिलं. दादा ते तुला संपावं लागेल बा. हां, तुझी सासरवाडी आहे, त्या तुझ्या स्वागतच्या पहिले माय धनाके बाजे यांना स्वागत केलं, मला एवढं चाललं आहे ना की आता खावा नाही वाटलं काहीच. घ्या ना पाहुणे बुवा, हां हे घ्या, म्हणजे सासरे सासरवाडीचं सुख घ्या. हां पहा तुमचं सासर कसं आहे तर. हां तुमच्या साल्या पहा एकच नंबर बापा, एवढी कोणाचीच खातेदारी होत नाही म्हटलं जवळमध्ये, तुमची झाली म्हटलं. <laughs> चला घ्या चालू मग पटापटा. हां उपाशी होते ना वाटते लग्नापासून. चला घ्या खा घ्या निवाले. हां पाच तरी कसं बनवलं सायांना जेवण.
काय साली साहेबा, विचार तर करायला पाहिजे जवायचा. जवळ एवढं काही खाऊ शकते का?
अहो जीजू, काही एवढं नाही आहे ते. बघा आम्हाला म किती लागली असेल मेहनत, मेहनत किती लागली असेल आम्हाला एवढं सारं तुमच्यासाठी बनवण्यासाठी. हां आमच्या लाडाचे एकच तुम्ही भाऊजी आता पहिलेवाले. हां नंतर होतील सगळ्या बहिणींले नवरे आता. हां लग्न मैत्रिणीचे लग्न होतील, बहिणींचे होतील, पण आता तुम्ही पहिले हां सगळ्यात लाडाचे जीजू हो की नाही वा? हां बरोबर बोलत आहे की नाही मी अर्चू? मी तर काही बोलत नाही बाई. हां मी बोलत नाही, यांच्याकडून पण बोलत नाही, तुझ्याकडून पण बोलत नाही. मी तर बाई अलगच होते. हां तुमचे जिजाजी आहे आणि तुम्ही यांचे साई आहे. तुम्ही पहा बापा काय करावं लागते तर. मी बोलीन कोण ऐकून तर कोण वाईट होणार, त्यापेक्षा मी मधात बोलतच नाही. तुम्ही पहा तुमचं काय आहे तर. <laughs> घ्या ना हो खाऊन घ्या ना, इतकं लाडानं बनवलं बापा तुमच्या साया. मला विचार नाही राहिल्या ताई जेवली का नाही, पण जिजूसाठी किती ताल तोडत आहेत त्या. एवढ्या साया आहेत का, साया आहेत का कोणाच्या? तीन वाजतापासून सकाळी उठलेल्या आहेत त्या, स्वयंपाकात बिझी.
हो रे बा, हां प्रेमदादा बरोबर बोलवली वहिनी. हां सायाले मस्त आहेत बा तुया. हां इतका जीव लावतात जवायले, कोणत्या साया बनवतात एवढं जेवण? हां पहिले तर जवळ भावाचे जवायच्या भावाची सोय घेतली बा.
हो हो पाहुणे बा, घ्या बरं. हां, आम्ही बोललो बापा तुम्हाला लय पहिले आणि त्याचा अपमान झाला तुमचा, त्यासाठी आम्ही लय क्षमापात्र आहो, माफी मागतो बापा तुम्हाला. हां, चला घ्या बरं निवाले. हां, ते सर्वांची माफी म्हणून डिशेस बनवले. मी मदत करू लागे थोडी थोडी, पण म्या पाहिलं यकीन नाही आला, या पोरींना एवढं काही बनवलं. बापा बापा बापा, झोप नाही येऊन दिली हो बा आम्हाला. हां, तीन वाजता पण जागी आहे पोरी, हे करू का ते करू, हे करू का ते करू, गोडचे पदार्थ अलग, तिखटचे पदार्थ अलग, भात तीन प्रकारचा, काय काय बनवलं मला नावसुद्धा येत नाही आहे बापा, एवढं पाहिलंही नाही कधी, एवढं तुमच्यासाठी बनवलं पोरींना.
Thank you so much अलीजी. तुम्ही टेन्शन घेऊ नका घेऊ नका. तुम्हाला जेवढा नेक म्हटला ना तेवढाच नेक देणार मी, काही काळजी करू नका. पण एवढं सारं जेवण कायच आवश्यकता होती बनवायची? हां, वेस्ट झालं तर काय करसाल?
जिजू, आमचं प्रेम आहे तुमच्यासाठी. हां, साया साल्यांचं प्रेम आहे म्हणून तर आम्ही तुम्हाला एवढं बनवलं, म्हणजे तुम्हाला हे आठवण राहिलं पाहिजे. हां, तुम्ही आले होते आमच्या घरी बोवळा घेऊन, हां, पूजा वगैरेसाठी आले होते लग्नाच्या दुसऱ्या दिवशी. आता ताई जाणार आहे, नाही तर आज थांबवलं असतं, पण उद्या वटसावित्री पौर्णिमा आहे. हां, तर मग ताईला तिथंच म्हणावं लागेल ना वटसावित्री, त्यासाठी मग आम्ही हा एवढा प्लॅन केला. मॅडम जिजूला आज पोट भरून जेवण खालू, म्हणजे जिजूला आठवण राहिलं पाहिजे की सायांना काय कमाल केली होती. राहणार की जिजू तुम्हाला आठवण? हा आजचा दिवस किती मस्त केलं जेवण तुमच्यासाठी आम्ही तर.
हो हो बापा, अरे जिजू जिजूला काय, जिजूच्या भावाला आठवण राहणार आहे, जिजूला काऊन नाही आठवण राहणार? जिजू समोर तेवढं ताट आहे, तुम्ही तर मला एवढं आणले नाही, याच्यातून अर्धच ताट आणलं होतं, तुम्ही खाऊ नाही शकलो. जिजू कसे खातील काय मी पाहा आता तुमचे. जिजू घ्या, खा आता तुम्ही साईच्या हातचा स्वयंपाक. घ्या घ्या जवाई बुवा घ्या. हां चालेल तर करा तुम्ही. आता कसं करू मी, विचार पडला मला, कसंच करू, कुठून सुरुवात करू ते समजून नाही राहिलं.
अहो प्रेमजी, तुम्ही काही काळजी करू नका. माझ्या बहिणींनी एवढं मोठं जेवण बनवलं, वेस्ट नाही केलं पाहिजे ना, त्यासाठी मी तुमची अर्धांगिनी आहे, तुमच्या हर पलमध्ये तुमच्या साथ आहे. तर चला हां, आपण यांचं प्रेम पण वाया जाऊ देऊ नये आणि अन्न पण वाया जाऊ देऊ नये. हां, तुमच्यासोबत सोबत मी पण संपवते, दोघं मिळून संपवून घेऊ. हां, पण वाया नाही गेलं पाहिजे आणि आपल्या मुखी पण पडलं पाहिजे, त्यांचा पण शब्द राहिला पाहिजे आणि तुमचा पण शब्द राहिला पाहिजे. आणि मला अशा परिस्थितीत तुमचा साथ द्यावा लागणार आहे. हां, हे पण मला जाणीव आहे ह्या गोष्टीची, म्हणून मी तुमची अर्धांगिनी असल्या कारणाने मी पण तुमची सहभागी बनते आणि तुमच्यासोबत जेवते. अगदी बरोबर. हां अर्जू, अगदी बरोबर. हां, नवऱ्याचा हर पलमध्ये साथ देणं हे बायकोचं कर्तव्य असते. पुरी तर ते बरोबर नीट लक्षात ठेवलं हां, समजून घेतलं, हे सर्वात मोठी गोष्ट. पाहो पाहुणे बा, अशी अशी चांगली पोरगी तुम्हाला आम्ही दिली. हां, शुक्रिया म्हणा आमचा.
हो ते तर गोष्ट आहे मामीजी. हां, खूप खूप धन्यवाद तुमच्यामुळे, हां तुमच्या लालन पोषण आणि तुमच्या संस्कारामुळे हां आणि मला ही बायको मिळाली, अर्चू माझ्या नशिबात आली. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.
नाही नाही जावई बा, धन्यवाद नका करू बापा, धन्यवाद तर तुमचा आहे. हां, आम्ही एवढं बोलल्यावर तुम्ही आमचा तरी आमच्या घरी आले, आम्हाला समजलं. नाही तर जवाई लोक ते किती बोलतात, माझा अपमान झाला मी जाणार नाही आहो. जो झाला तो झाला अपमान, लग्नाच्या पहिले झाला जवाई बा, त्याच्यासाठी आम्ही माफी मागतो. हां, चुकलं बुकलं माफ करा बापा आमचं.
नाही नाही मामीजी, काही काळजी करू नका, मी तर पूर्ण विसरलो. हां, मी तर लग्नापासून एक नवीन प्रवास सुरू केला. हां, आता सर्व नवीन आहे, काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. जे बोलले तुम्ही बोललो, तुम्ही बोलून जा.
दादा चल मग लवकर. हां, लवकर लवकर. बहिणी, ताई, दादा, लवकर जेवण संपवा. आपल्याला घरून फोन येत आहे मला आईचे, कसं मोसम बिघडलेला आहे तर लवकर निघायला लागेल आपल्याला. आपली एक तर फोर व्हीलर आहे आणि रस्ते खराब आहे तिकडले, आपल्याला घरी जावं लागणार आहे. उद्या म्हणते वटपौर्णिमा आहे, त्यासाठी आपल्याला घरी आवश्यक आहे जाणं लवकर. हो हो चल, हां करा, स्टार्ट करा जेवण.
जिजू, पहिले तुम्ही घ्या, मग ताई जेवतील, अर्चू ताई. हां, घ्या.
हम्म, खूप सुंदर जेवण बनवलं हा. तुमचा नेक बनते, जेवढे माणसं आहे तेवढेच पैसे तुम्हाला मिळतील.
Thank you so much जिजू. चला घ्या जेवण करून.